manoj jarange पाटलांनी मराठ्यांची जात बदलली आहे. मनोज जरांगेंनी मराठ्यांना मागासवर्गीयामध्ये नेलंय. manoj jarange पाटलांनी मराठ्यांची लेवल ही कमी केली आहे, अशा प्रकारचं काही लोकांकडून सांगण्यात येत आहे. मात्र आता मराठा आणि कुणबी यामध्ये जर मराठे कुणबीमध्ये शिरले तर ते मागासवर्गीय झाले का, आणि मराठ्यांची जात बदलतीये का, मराठा हे लागणार नाही का, अशा प्रकारचे बरेच प्रश्न हे सध्या विचारले जात आहेत. कारण शासनानं जो काही जी आर काढलेला आहे आणि त्या जी आर मध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीमुळे कुठेतरी मराठा समाजाच्या लोकांविषयी जे काही अं, एक वेगळेच प्रश्न निर्माण होत आहेत. जसं की आता आपण म्हटले त्या प्रश्न ते प्रश्न असतील किंवा स्वतः manoj jarange patil यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे का, manoj jarange पाटलांनी याच्यावर काय सांगितलेलं आहे, आणि manoj jarange पाटलांनी कुणबी प्रमाणपत्र काढलंच आहे तर नेमकं ते कसं काढलं आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि त्या जी आर मुळे अवघ्या ओबीसी समाजामध्ये नाराजी आहे अशा प्रकारचं काही लोकांचं म्हणणं आहे. आणि का आहे तर मराठा समाज जो एवढा मोठा मराठा समाज आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मराठा समाजाचे लोकसंख्या आहे आणि मराठा समाजाचे लोक या महाराष्ट्रामध्ये सध्या आहेत. मग असा मराठा समाज जर एखाद्या समाजामध्ये जात असेल किंवा एखाद्या आरक्षणाचा भाग होत असेल तर त्या आरक्षणाचा भाग होत असल्यामुळे कुठेतरी ओबीसी समाज हा नाराज आहे अशा प्रकारचं म्हणणं किंवा अशा प्रकारचं काही लोकांकडून दिसून आलं. मात्र ओबीसीच्याच नेत्यांनी जसे की बबनराव तायवाडे असतील किंवा कालचे जे काही त्यांचं उपोषण सुटलं त्या ठिकाणाहून सुद्धा त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे, या जे काही आता जी आर काढल्या शासनानं त्याचा कुठेही ओबीसींना नुकसान नाही आणि ओबीसींना नुकसान नसल्यामुळे ओबीसींनी कुठेही घाबरून जाण्याचं कारण नाही. कारण जो काही जी आर निघालेला आहे तो त्या जी आर नुसार फक्त ओरिजिनल कुणबी, जे कुणबी आहेतच, ज्यांच्या नोंदी निजामकालीन आहेत. आता हैदराबाद गॅजेट म्हणजे काय, हैदराबाद गॅजेट मराठवाड्यामध्ये जे होतं ते निजामांचं राज्य होतं, इथं इंग्रजांचं राज्य नव्हतं. आणि निजामांनी ह्या ज्या काही नोंदी करून ठेवलेल्या आहेत या नोंदी कुठेतरी सापडायच्या आणि या नोंदीतून जे खरे कुणबी आहेत, आता हैदराबाद गॅजेटमध्ये लोकसंख्या दिलेली आहे, त्यांचे नावं दिलेले नाहीत किंवा त्यांचे घरं दिलेले नाहीत, त्यांचे काही आडनावं दिलेले नाहीत, असं काही दिलेलं नाही. फक्त हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या ठिकाणी आपण मराठवाड्यामध्ये तिथं डोंगर किती आहेत, नद्या किती आहेत, घरं किती आहेत आणि प्लस म्हणजे तिथली लोकसंख्या, लोकसंख्या, त्या लोकसंख्येच्या आधारावर त्यावेळेस कुणबी हे ठरवण्यात आले होते आणि तेच लोकसंख्या ग्राह्य धरून आता हैदराबादचे जे काही गॅझेटमध्ये लोकसंख्या होती तीच मराठवाड्यामधील लोकसंख्या आणि त्याच आधारे आता हे कुणबी प्रमाणपत्र वाटले जाणार आहेत. मात्र याच्यामध्ये बराच प्रश्न आहे की कोणाला मिळणार, कोणाला नाही मिळणार, किंवा कुणबी म्हणजे काय मराठाची जात चेंज होते का, बदल होतो का जातीमध्ये काही? तर जातीमध्ये कुठलाही बदल होत नाही. जी ओरिजिनल तुम्ही कुणबी आहेत तर ओरिजिनल कुणबीच आहेत आणि मराठा कुणबी अशा प्रकारची ही जात आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये जात बदलण्याचा विषय हा येत नाही किंवा manoj jarange पाटलांनी तुम्हाला खालच्या लेवलला नेलंय किंवा अशा काही गोष्टी केल्यात तर अशा काही लोकांकडून संभ्रम निर्माण करण्यात येत आहे. आणि याचं कारण म्हणजे तुम्हाला ते वेगळ्या दिशेने न्यायचा प्रयत्न किंवा manoj jarange पाटलांनी जी काही आता लढाई लढली आणि लढाई लढून कुठंतरी मराठा समाजाला स्वतःच्या हक्कासाठी कुठंतरी स्थान निर्माण करून दिलेलं आहे. जे स्थान त्यांचं हरवलं होतं, जे स्थान त्यांचं होतं त्या ओबीसी मध्ये, मात्र ते हरवलं होतं आणि ते हरवले असल्यामुळे कुठंतरी manoj jarange पाटलांनी हा विषय लावून धरल्यामुळे आपला हक्क जो आहे, ज्याच्या ह्याच्या आधी सुद्धा आपण पाहिलं मराठा समाजाने लाखोंचे मोर्चे काढले आणि त्या मोर्चामध्ये कुठेही काही हासिल झालं नाही, काही मिळालं नाही. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कॅन्डल मार्च निघाले, लाखोंच्या संख्येने रस्त्यावर जी गर्दी जमत होती ती गर्दी निघाली आणि त्या गर्दीमधून सुद्धा काहीही हाती लागलं नाही. सोळा टक्के आरक्षण दिलं, फक्त निवडणुकीपुरतं आरक्षण ते देण्यात आलं आणि त्या आरक्षणामधून कुठेही मराठा समाजाला कोणताही फायदा झाला नाही. आणि याच्यामुळेच मराठा समाजाला कुठेतरी वाटत होतं की श्री manoj jarange patil जो माणूस रिकामा आहे, समाजासाठी लढायला आज कोणी तयार नाही. विचार करा, समाजासाठी स्वतःचं घरदार सोडलंय, सगळं काही चोवीस घंटे फक्त एकच विचार आहे त्या माणसाच्या दिमागामध्ये, तो म्हणजे मराठा आरक्षण समाज. आणि असा माणूस रिकामा माणूस आहे आणि त्याला फक्त आपल्याला काय करायचंय, सपोर्ट करायचा आहे. आणि हे ओळखलं ओळखलं कोणी ओळखलं तर मराठा समाजाच्या माणसांनी हे ओळखलं, हा माणूस रिकामा आहे, हा माणूस स्वतःसाठी नाही तर समाजासाठी लढतोय आणि अशा माणसाची गरज समाजाला असते आणि म्हणूनच हा माणूस पुढे गेला आणि हा माणसाला पाठीमागून जो आहे तो लोकांनी फक्त सपोर्ट दर्शवला आणि सपोर्ट दर्शवल्याचं एवढं मोठं फळ, एवढं मोठं श्रेय आलेलं आहे आणि ते श्रेय म्हणजे manoj jarange patil यांच्या जे काही लढ्यातून आता मिळालेलं आहे. आणि कुणबी नोंदी नाही आहेत किंवा कुणबी नोंदी आपल्या सापडतच नाही आहेत तरी त्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र आता मिळण्यात येणार आहेत. आणि कुणबी प्रमाणपत्र त्यांना मिळाले की सगळ्यांना त्यांच्या सगळे सोयरे असतील किंवा त्यांच्या गावातील जे काही लोक असतील हे सगळे कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत. आता manoj jarange पाटलांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले का किंवा नाही मिळाले हे सगळे प्रश्न विचारतात लोक. मात्र जरांगे पाटलांना याच्यावर प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं की मला माहिती नाही आहे, मला मिळाला बी असेल नसेलही आणि याच्याबद्दलची माहिती मी घेत नाही, कारण माझं लक्ष हे घरी नसतेच, जास्त मी घरी नसतोच, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे manoj jarange पाटलांना मिळाले का नाही मिळाले अजून संभ्रम आहे.
आणि कुणबी प्रमाणपत्र, हैदराबाद गॅजेट हे सगळं आता फक्त मराठवाड्यासाठी आहे. सातारा संस्थांचं गॅजेट जर लागू झालं तर हे पश्चिम महाराष्ट्रासाठी, सातारा इकडं. मग मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहेत ते मराठवाड्यातले जिल्हे आता टोटल हे मराठा समाज हा कुणबी होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर बघायचं गेलं तर मराठवाड्यातील महाराष्ट्रातील लोकांनाच याची गरज होती आणि हीच गरज आता शासनानं ओळखलेली आहे. आणि कुठंतरी manoj jarange पाटलांच्या पाठीमागं जो काही समाज होता, जे काही लोक आहेत ती लोक सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात जर आपण पाहिली तर ती फक्त मराठवाड्यातूनच आपल्याला पाहायला जास्त मिळतात. आहेत बाहेरून सुद्धा आहेत, आपण नाही म्हणत नाहीत, पश्चिम महाराष्ट्रातून आहेत किंवा विदर्भातून सुद्धा असतील, कोकणात सुद्धा आहेत, हे सगळे मराठे manoj jarange पाटलांसोबत आहेत. मात्र जर खऱ्या अर्थानं जर खरी गरज कोणाला होती तर मराठवाड्यामध्ये जे काही गरीब ऊसतोड कामगार लोक आहेत, आज मोलमजूर लोक आहेत आणि त्या लोकांसाठी ही गरज होती आणि त्याच लोकांसाठी manoj jarange पाटलांनी आपला लढा सुरू ठेवला होता आणि तो लढला. आणि कदाचित आता मराठवाड्याचं पूर्ण झाले, काही दिवसानंतर साताऱ्यात सुद्धा पूर्ण होईल आणि काही दिवसानंतर जे काही लोक राहतील त्या लोकांचं सुद्धा पूर्ण होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या manoj jarange पाटलांच्या या लढ्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.